तर प्रेक्षक मित्र हो, आज आपण बघणार आहोत राशी भविष्य. तर तुमच्या राशीमध्ये काय हालचाली आहे, पैसा टिकल की नाही हातामध्ये, हे सविस्तर बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. हाती पैसा टिकत नाही, वास्तूनुसार या वस्तू अडथळा निर्माण करतात, घरात करा हे बदल. त्याचबरोबर आपण बघणार आहोत प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वास्तूचे खूप महत्त्व आहे. वास्तुदोषामुळे लोकांना नशिबाची साथ लाभू शकत नाही आणि धनसंपदा करणे कठीणच आहे. दैनंदिन जीवनामध्ये वास्तूच्या काही गोष्टींकडे लक्ष दिल्यास सर्वसामान्य समस्यावर मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर वास्तूमध्ये सांगितलेल्या काही नियमाचे पालन केल्याने जीवनामध्ये सकारात्मक बदल, नकारात्मकता दूर होते. अचानक वेळा वास्तुदोषामुळे लोकांना जीवनात आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तुदोषामुळे लोकांना अनेक अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर जाणून घेऊया कोणत्या गोष्टी नशिबात अडथळा आणतात, यामुळे पैसा हातात टिकत नाही. उशीजवळ पर्स ठेवून कधीही झोपू नये. अशा परिस्थितीत संपत्ती टिकत नाही. उशीखाली वर्तमानपत्रे, पुस्तक किंवा छायाचित्रे घेऊन झोपलेल्या नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो. रात्री झोपताना पाण्याची बॉटल ठेवल्याने तुमची मानसिक स्थितीवर परिणाम होतो. रात्री झोपताना बेडजवळ घड्याळ, मोबाईल, आयपॅड, त्याचबरोबर वगैरे वगैरे काही वस्तू, या सर्व गोष्टींचा नकारात्मक परिणाम होतो. जर तुमचे टॉयलेट स्वच्छ नसेल तर समजून घ्या तुमच्या तुमच्या पैशाचा अपवाद थांबणार आहे. त्याचबरोबर वास्तूंच्या पुस्तकानुसार हे बुध ग्रहाशी संबंधित आहे, ग्रहाशी संबंधित आहे. त्याचबरोबर बुध ग्रह ज्ञान, बुद्धी, मन आणि वाणीसाठी जबाबदार आहे. त्यामुळे तुम्ही पुस्तक वाचत नसाल तर ते कधीही उघडे ठेवू नका. असे केल्यास बुध ग्रह कमजोर होऊ शकतो. त्याचबरोबर कपाट कधीही उघडे ठेवू नका. अनेकदा काहीजण पैसे किंवा कपडे काढल्यावर कपाट उघडे ठेवतात. असे करणे अशुभ मानले जाते. यामुळे घरातील सुख समृद्धी कमी होऊ शकते. वास्तूनुसार जेवण कधीही उघड्यावर ठेवू नका. यामुळे अन्नपूर्णाचा अपमान होतो आणि धान्य, अन्नधान्य तसेच पैशाची चणचण निर्माण होऊ शकते. मुख्य गेटसमोर तुमचे मंदिर आहे हे योग्य नाही. यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. घरामध्ये कोरटी आणि कटरी झाडे लावू नका. म्हणजेच जे कोरटी कोरडी म्हणजे जे वाळेल झा जे झाडं आहेत ते तुम्ही झाडा घरासमोर लावू नका. आणि काटेरी झाडं, या झाडं आपल्या घराच्या आसपास असायला नको आहे. त्याचबरोबर यामुळे नकारात्मकता वाढते. घराचे मुख्य गेट कधीही बाहेरून उघडवू नका, ते आतून उघडल्यास शुभ असते. घराबाहेर डस्टबिन ठेवू नका, यामुळे जीवनात आणि घरात त्रास वाढतो. जर प्रेक्षक मित्र हो व्हिडिओ आवडला असेल आणि आम्ही दिलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर आपल्या स्वामी सांगता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या चॅनलच्या माध्यमातून राशी भविष्य आणि काही टिप्स देत असतो, त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.